नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय शिवराय, जय शंभूराजय. स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, हा जो व्हिडिओ आहे तो कालचा आहे मित्रांनो. काल रात्री दहा अकरा वाजता आम्ही कलर वगैरे देत होतो, कारण ती भिंत खूपच हे दिसत होती, कारण तिकडं पाणी लागतं त्या भिंतीला, त्यामुळे ते फोपडे निघालेले कलरचे, त्यामुळे बघू शकता कशी दिसते. त्यामुळे त्याला आम्ही पॉलिश पेपरने घासून नवीन जो ऑइल पेंट आणला होता तो कलर द्यायचं ठरवलं होतं, कारण बाकी सगळ्या भिंती चांगल्या आहेत, ती एकच भिंत कशी तरी दिसत होती, त्यामुळे ते आम्ही कलर देत होतो. हे बघा अशी दिसते, इकडं जशी दिसायला लागले तसे फोपडं निघालेले आणि ते असे उडून उडून चाललेले फोपडं, त्यामुळे आम्ही पॉलिश पेपरने घासून काढलं आणि त्याला ऑइल पेंटने असं देतोय. आता बघा कशी दिसते भिंत, एक नंबर. तर मित्रांनो, आजच्या व्लॉगमध्ये पण आपण काय करणार आहोत ते बघूयात.
आपण कलर काल रात्री दिलेला आहे, म्हणजे हे असे फोपडं वगैरे निघत होते. आम्ही काही लय त्याला टचअप वगैरे काही केलं नाही, पी ओ पी वगैरे काही भरली नाही, होतं तसंच दिलं आहे. पण आता व्यवस्थित दिसतंय, पहिलं एकदमच म्हणजे कसं तरीच दिसत होतं ते. तर हे बघा, आताच कलर जरा देऊन संपवला आहे आणि हे ब्रश वगैरे पण अजून आता धुवायचे आहेत.
तर मित्रांनो, हे बघा गावात मिरच्या विकायला आल्या आहेत. तुमच्या पण गावात अशा मिरच्या येतात का ह्या दिवसामध्ये, उन्हाळ्याच्या दिवसात? तर आता आपण निघालो आहे रत्नागिरीला. मग हे बघा गावाकडचं दृश्य कसं दिसतंय. गावाकडची ही प्रेमळ माणसं, गाई गुरं रस्त्याने जाताना आपल्याला दिसत आहेत मित्रांनो. तर बघू शकता आता आपण निघालो आहे कर्मभूमीकडे, प्रस्थान करतोय आता आपण. तर जाऊ वाटत नाही गाव सोडून, पण काय करणार, जावं लागतं, पर्याय नसतो. आणि बघू शकताय कशी गावाकडची घरं, कौलारू घरं, डोंगर डोंगर दऱ्यात वसलेली ही गावं कसली वाटतात, एक नंबर. आणि आता सिटीमध्ये एकदम गोंधळ दगदग हे ते असतं, पण हे गावाकडे एकदम शांत असं एक नंबर वाटतंय बघा मित्रांनो. ही शेती, आजूबाजूच्या हिरवागार परिसर, पावसाळ्यात तरी एक नंबर वाटत असते बघा. असलं मस्त गार वाटतंय की नाही, हिरवं असं फिरायला तरी एक नंबर दिसणार. पावसाळ्यात आपण शूटिंग करणारच, आलो इकडं गावाकडे तेव्हा. तर आता आपण गगनबावड्याच्या दिशेने करत जातोय, म्हणजे आता आपण आसळज वगैरे ही गावं सोडून आता पुढे आलो आहे, डी वाय पाटील कारखाना वगैरे सोडून. हे बघा धनगर मामा घोंगडी घेऊन निघाल्यात. आणि आता आपण डी वाय पाटील कारखाना ते गगनबावडा ह्या ह्याच्यामध्ये आहोत. बघू शकताय कसली हिरवीगार झाडं आहेत. आता ही झाडं मित्रांनो बऱ्यापैकी कमी होणार, कारण रस्त्याची कामं चालू आहेत ना, त्यामुळं झाडं बऱ्यापैकी जाणार, पण रिप्लांटेशन करतीलच त्याचं. हे बघा अशा प्रकारे इकडं पण रस्त्याचं काम चालू आहे, म्हणजे कोल्हापूर गगनबावडा भुईबावडा, वैभववाडी असे, भुईबावडा नाही वैभववाडी, भुईबावड्यात पण रिपेरिंगची कामं चालू आहेत. आता आपण गगनबावडाच्या बसस्टँडच्या इथनं पुढं आलो आहे. आपण इकडं भुईबावडा घाटात निघालो आहे, कारण करूळ घाट तर बंदच आहे आणि आपल्याला असंही रत्नागिरीला जाण्यासाठी भुईबावडा घाटातनं जायला लागतं. तर हा आहे आपला भुईबावडा घाट. घाटाची सुरुवात झाली बघा मित्रांनो. आता घाटाचा काही व्हिडिओ वगैरे मी करत बसणार नाही, कारण हे तुम्हाला माहीतच आहे, मागच्या व्हिडिओमध्ये बघितलेलेच आहेत व्हिडिओ. हे बघा इकडं पण रस्त्याचं काम चालू आहे रुंदीकरणाचं भुईबावडा घाटातून. करूळ घाट तर आता बंदच केलेला आहे, कारण तिकडं हायवेचं काम चालू आहे. त्यामुळं हे बघा मित्रांनो, रोडची कामं करणारी माणसं लहान लहान मुलांना घेऊन करतात, यांचे खूप कष्ट आहेत मित्रांनो. परत आता आपण घाट वगैरे उतरून आता भुईबावड्यात आलो आहे. घाट उतरलं की भुईबावडा आणि घाट चढून वर गेलं की तो गगनबावडा, म्हणजे गगनात आहे म्हणून तो गगनबावडा आणि खाली म्हणून हे भुईबावडा, असे जे नाव आहेत भुईबावडा आणि गगनबावडा. आता भुईबावडा सोडून आपण पुढं आलो आहे म्हणजे खारेपाटणच्या दिशेने. हे बघू शकता आता आपण आलो कोकणात. मगाशी होतो घाटावर, गगनबावडा घाटावर, भुईबावडा आहे ते कोकणात. आणि हे उंबर्डे, ऐनारी अशी गावं ही लागत गेली आपल्याला. आता भुईबावडा सोडलं की हे बहुतेक उंबर्डे गाव आहे. बघू शकता ही कोकणी घरं, ती आपली घाटावरची घरं होती कोल्हापूरची, आता ही कोकणी घरं चालू झालीत. जसा देश तसा वेश म्हणतात, त्याच पद्धतीनं जिकडं जसं वातावरण सूट होईल त्या पद्धतीनं घरं पण बांधतात, राहणीमान पण तसं असते. आता आपण खारेपाटणच्या इथनं हायवेला लागलो आहे. हा आहे मित्रांनो मुंबई गोवा हायवे. हा मित्रांनो मुंबई गोवा हायवे आहे. तर आता हे कॉन्क्रीटचं काम म्हणजे कॉन्क्रीटचे रोड झालेत सगळे. पहिले सगळे रोड डांबरी होते, आता हे सगळे कॉन्क्रीटचे रोड केलेत आणि त्यामुळे एकदम एक्सप्रेसने जायला येते, एक नंबर वाटते. कारण इकडं रोड झालेले आहेत, तिकडनं आपण साखरपळकडनं जातो तेव्हा रोड नाही झालेले, म्हणजे रस्त्याचं कामं चालू आहेत, त्यामुळे लय त्रा त्रास होतो प्रवास करताना. तर आता मित्रांनो आपण राजापूरच्या अलीकडे तीन किलोमीटर हे राजापूरच्या गंगेकडे रोड जातो, म्हणजे राजापूर पुढं पुढं राहतं तीन किलोमीटर आणि अलीकडे राजापूरची गंगा असं तिथं लिहिलेलं पण आहे. आणि तसंच खाली गेलं की हा रोड पण आलेला आहे बघा, डांबरी रोड. थोडा कच्चा आहे, कच्चा म्हणजे एकदम नाही, डांबर केलेला आहे पण तो जुना असावा त्यामुळे जरा बाद झाला आहे. तर ह्या रोडने आपण आता सरळ जाणार आहोत. तर मित्रांनो ह्या राजापूरच्या गंगेचं महत्त्व खूप आहे, ऐतिहासिक आहे मित्रांनो. हे जे रहस्य आहे म्हणजे ह्या कुंडा म्हणजे जे तिथं चौदा कुंड आहेत त्या कुंडांचं उगमस्थान कुठं आहे अजूनही कुणाला कळालेलं नाही मित्रांनो. तर हे तेराव्या शत शतकाच्या अखेरीस गंगा उगम गंगा आली असं म्हणतात, आपल्याला पण एक्झॅक्ट माहीत नाही त्याचे. तर चौदाव्या शतकात राजा प्रतापरौद्र यांनी या कुंडांचं बांधकाम केलं बघा मित्रांनो. तर ह्यातले काशी कुंड आणि मूळ गंगा कुंड ही दोन कुंड मित्रांनो प्रमुख कुंड अशी मानली जातात. तर
हे बघा मित्रांनो, जिथं राजापूरची गंगा येते त्या ठिकाणी आपण आलेलो आहे. आता राजापूरचा पुढं तीन किलोमीटर राहतं आणि अलीकडे आपण आलं रा उजव्या हाताला रोड गेला, त्या रोडने आत आलो आहे. हे बघा, हे सगळं चिऱ्याचं बांधकाम आहे आणि हे अशा पद्धतीनं हा परिसर आहे पूर्ण. हे बघा, हे असे इकडं कुंड वगैरे आहेत. हे इकडं मंदिर आहे.
म्हातारा.
ह्यातलं मित्रांनो गंगा तीर्थक्षेत्र, मूळ गंगा कु चंद्रकुंड, सूर्यकुंड, बाणकुंड, यमुना कुंड, सरस्वती कुंड, गोदावरी कुंड, कृष्णकुंड, नर्मदा कुंड, कावेरी कुंड, अग्निकुंड, भीमाकुंड, चंद्रभागा कुंड, काशीकुंड अशी ही मित्रांनो चौदा कुंडांची नावं आहेत. ह्यातलं काशीकुंड आणि मूळ गंगा कुंड हे मुख्य प्रमुख मानलं जातं. हे बघा मित्रांनो, हे अशी कुंड आहेत अशी आणि हे अशा महादेवाची पिंड आहे बघा इकडं. इथे मित्रांनो आपले राजे म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज, राजा प्रतापरुद्र, अहिल्याबाई होळकर, नाना फडणवीस, बाबू गोखले, रा झाशीची राणी लक्ष्मीबाई, लोकमान्य टिळक, महात्मा गांधी इत्यादी सर्वजणांनी थोर मा व्यक्तींनी इथं भेट दिलेली आहे मित्रांनो. येऊन या कुंडांचं दर्शन वगैरे घेऊन गेलेले आहेत. बघा मित्रांनो, इकडं दोन कुंड आहेत. इकडं ही अशी एक दोन तीन लहान लहान कुंड आहेत आणि हे इथे एक मोठं कुंड आहे बघा. आणि हे वडाचं झाड आहे मोठं असं आणि हे बारकं असं मंदिर आहे. हे बघा, इकडं तीन आहेत कुंड असे, पुढे तीन आहेत असे. ज्या वेळेला गंगा येते त्यावेळेला मित्रांनो इथं खूप गर्दी असते. पण आता
आणि ह्या कुंड कुंडांचं रहस्य खूप आहे मित्रांनो आणि खूप महत्त्वाची कुंड आहेत. कारण ह्या कुंड जरी ही चौदा एका ठिकाणी जवळजवळ असली तरी ह्या प्रत्येक कुंडांची पाण्याची पातळी वेगवेगळी असते, त्यांचं टेम्परेचर वेगळं असतं, सगळं वेगळं असतं आणि प्रत्येक कुंड हे एकामेकांशी काही संबंध नाही त्यांचा. तर ह्या अशी ही चौदा कुंड आहेत मित्रांनो. तर ह्या ह्या अशा मा दीपमाळा वगैरे आहेत. आणि इथे मित्रांनो हे जे कुंड आहे ते काशीकुंड म्हणलं जातं याला. हे का म्हणजे हे जे गायमुखातून पाणी येतं भरलं की पलीकडे एक आहे ते पण काशीकुंडच, तिथं भरलं की हे गायमुखातून पाणी इकडे येतं, इकडे आंघोळ करेल केली जाते आणि तिकडे विधी वगैरे केले जातात त्या म्हणजे कुंडात. म्हणजे हे काशीकुंडच हे दोन्ही पण. तर असं हे बांधकाम आहे, ऐतिहासिक बांधकाम आहे मित्रांनो, खूप जुनं बांधकाम आहे. असं हे मित्रांनो राजापूरच्या गंगेचं वैशिष्ट्य आहे.
मंदिर वगैरे बांधलेलं आहे आणि इकडे त्यांचं ऑफिस वगैरे आहे.
हे मित्रांनो तेराव्या शतकापासून गंगा येते इथे मित्रांनो. पहिली तीन वर्षांनी वगैरे येत होती, पण आता अलीकडे सहा महिन्याने वर्षातनं एकदा वगैरे अशी येतच असते, वरच्यावर येत असते गंगा. आणि खूप दुरून दुरून माणसं येतात मित्रांनो इकडं दर्शनाला. तुम्ही पण या.
बघू शकता मित्रांनो, आणि कसलं भारी वाटतंय. हे बघा, ही अशी छोटी छोटी मंदिर आहेत. हे एक महादेवाचं मंदिर आहे आणि इथे पण असं काहीतरी बांधलेलं आहे जुनं. हे मागे एक झाड आहे मोठं असं आणि हे असे काय काय हॉल वगैरे केलेले आहेत. हे बघू शकताय, इथे ते राजापूरची गंगा.
तर मित्रांनो, हे रत्नागिरी जिल्ह्यामध्ये राजापूर तालुक्यात आहे, उन्हाळे गावाजवळ, म्हणजे उन्हाळे गावातच आहे. आणि इथेच बाजूला मित्रांनो उन्हाळे म्हणजे जिथे गरम पाण्याचा झरा आहे तिथं पण आपण जाणार आहोत, ते पण पुढच्या व्लॉगमध्ये बघूया. तर असं आम्ही मित्रांनो राजापूरची गंगा बघून आता आम्ही उन्हाळे गावा उन्हाळ्याचा जो गरम पाण्याचा झरा आहे तिकडे निघालेलो आहे. तो तुम्हाला मित्रांनो पुढच्या व्लॉगमध्ये बघायला भेटेलच. तर मित्रांनो, तुम हे राजापूरच्या अगदी तीन किलोमीटर अंतरावरच आहे. तुम्ही पण येऊन नक्की ह्या स्थळाला, तीर्थक्षेत्राला भेट द्या. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि प्लीज प्लीज मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.